वैवाहिक जीवनामध्ये खूप वेळेला नवरा बायको या नात्यांमध्ये वाद होतात आणि हे वाद काही काळापुरते असतात, पुन्हा ते एकत्र येतात आणि वैवाहिक जीवन हे निरंतर चालू राहतं. पण मी सर्वच संसारिक व्यक्तींना मी अशी विनंती करेल, असं आवाहन करेल की वि. वा. शिरवाडकर यांच्या लेखनावर, यांच्या कादंबरीवर जो नाटक आलं होतं, जो चित्रपट आला होता नटसम्राट नावाचा, तर तो नटसम्राट तुम्ही सगळ्यांनी बघितलाय. आणि या नटसम्राट चित्रपटांमध्ये कितीतरी गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामध्ये आपण स्वतःला पाहतो. आणि बऱ्याचदा असं होतं की आपल्या सहजीवनाच्या प्रवासामध्ये मतभेद होतात घरामध्ये, अनेकदा रुसवे फुगवे होतात, अनेकदा संशयाचे मळब निर्माण होतात. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी या सगळ्या प्रवासामध्ये घडत असतात. परंतु त्याच्यामध्ये आपण ते कसं टॅकल करतो किंवा आपण त्या सगळ्या गोष्टींना कशा पद्धतीने सामोरे जातो किंवा ती परिस्थिती आपण कशी हँडल करतो, त्यावर पण आपला संसार अवलंबून असतो. आणि मी तुम्हाला असं का सांगेन की नटसम्राट चित्रपट तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल, परंतु पुन्हा एकदा तो चित्रपट बघा आणि त्याच्यातला एक प्रसंग आहे, तो प्रसंग इतका महत्वाचा आहे, इतका भारी प्रसंग आहे तो म्हणजे आप्पा बेलवलकर हे नाटकांमध्ये काम करणारे एक चांगले कलाकार असतात आणि इतक्या चांगल्या पद्धतीने अभिनय ते करतात. आणि बराच काळ काम केल्यानंतर एका वयाच्या टप्प्यावर, म्हणजे वय वर्ष किती, साधारणतः 65-70च्या टप्प्यावर आल्यानंतर त्यांची पत्नी कावेरी, ते कावेरी भाजी निवडत बसलेला प्रसंग आहे. आणि ती भाजी निवडते आणि मग आप्पा बेलवलकर झोपाळ्यावर एका बसलेत आणि आप्पा बेलवलकर आणि त्या दोघांच्या मध्ये, नवरा बायकोंमध्ये तो संवाद आहे. कोणत्या वर्षी वयाच्या? 70व्या वर्षी, 65 आणि 70व्या वर्षीचा तो संवाद आहे. आणि मग तो संवाद करताना पहिलं वाक्य आप्पा बेलवलकर कावेरीला काय म्हणतात, ते कावेरीला सरकार म्हणतात. तुम्हाला माहिती आहे ना, नाटकामध्ये सरकार म्हणतात. आणि ते म्हणतात की सरकार, तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिले की खूप वर्ष झालं सांगेल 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 असं म्हणतोय, पण ती सांगायची गोष्ट राहिली. पण ती म्हणते सांगा ना काय. तर आप्पा बेलवलकर त्या कावेरीला असं म्हणतात की मी तुमच्यावर प्रचंड प्रेम करतो. आता तिला वाटतं की इतकी वर्ष गेली आणि इतक्या वर्षानंतरच हे वाक्य, पण शेवटी ती पत्नी बायको आहे, तिच्याकडे समजून घेण्याची वृत्ती अधिक आहे. आणि मग ती काय करते की ती स्मित हास्य करते. ती म्हणते अच्छा असं आहे का. आणि मग ती पुन्हा प्रतिप्रश्न आप्पा बेलवलकरांना विचारते की मग ठीक आहे, मी पण एक विचारू तुम्हाला. म्हणता विचार ना. तर त्यावेळेला कावेरी आपल्या नवऱ्याला आप्पा बेलवलकरांना असं विचारते की मला सवती किती होत्या. आता त्याच्यानंतर आप्पा जे उत्तर देतात ना, तिथून पुढे जे काही संवाद आहे ना तो खूप महत्वाचा आहे. आणि आप्पा बेलवलकर म्हणजे ते पती आपल्या पत्नीला कावेरीला असं म्हणतात, सरकार तुम्हाला एकही सवत नव्हती, ज्या होत्या त्या माझ्या मैत्रिणी होत्या. आता पुन्हा प्रश्न आहे पत्नीचा पतीला, मग ती असं म्हणते अच्छा तर मग बायको मैत्रीण नसते.
बघा, त्यावर आप्पा जे बोलतात ना ते खूप महत्वाचं आहे. ते म्हणतात नाही. मग ते म्हणतात बायको कोण आहे? त्यावेळेला आप्पा बेलवलकर म्हणतात की समुद्र असतो, त्या समुद्रामध्ये गलबत असतं. गलबत म्हणजे की एक नाव असते, छोटीशी होडी असते आणि त्या होडीला असा पडदा बांधलेला असतो, ते गलबत म्हणतात. आणि त्याच्या बाजूला किनाऱ्याला एक बंदर असतं, ते गलबत बंदरावर येतं. आणि मग आप्पा असं म्हणतात की तुम्ही मैत्रीण नाही. ते म्हणतो मग मी कोण आहे? त्यावेळेला आप्पा आपल्या पत्नीला असं म्हणतात की तुम्ही ते बंदर आहात समुद्राच्या किनाऱ्यावरच आणि मी गलबत आहे. गलबत अखंड प्रवास करतं या समुद्राच्या अथांग या सगळ्या समुद्रामध्ये प्रवास करतं. आणि गलबत काय करतं की अनेकदा वादळ, वारं, म्हणजे लाटा समुद्राच्या या सगळ्याला झेलत असतं, सगळ्याशी संघर्ष करत असतं. आणि गलबताचं एक वैशिष्ट्य असतं, गलबत काय करतं की आपल्या साऱ्या पराभवाच्या जखमा आणि विजयाचे उत्सव तोपर्यंत साजरे करत नाही जोपर्यंत गलबत बंदराकडे येत नाही. आणि गलबत जेव्हा बंदराकडे येतं तेव्हा बंदरावर आल्यानंतर पराभवाच्या साऱ्या जखमा ते उकलून टाकतं आणि विजयाचे सगळे उत्सव त्या बंदरावर ते साजरं करतं. अशा प्रकारचे तुम्ही एक बंदर आहात माझ्यासाठी. लक्षात घ्या की पती पत्नी तर हे नातं जे आहे ना हे इतकं नाजूक आहे. फक्त आपण त्या नात्याकडे किती सकारात्मक दृष्टीनं पाहतो. खूपदा असं होतं की एखादा प्रश्न विचारला, एखाद्याबद्दल जर नवऱ्याने बायकोला विचारू द्या, बायकोने नवऱ्याला विचारू द्या, एकामेकांना असं वाटतं की ही माझ्यावर लक्ष ठेवते किंवा हे माझी चौकशी करतायत. पण असलं काहीही नसतं. शेवटी बायकोला अधिकार आहे नवऱ्याला विचारायचा, नवऱ्याला अधिकार आहे बायकोला विचारायचा. हा संवाद मी का सांगितला, कारण हा प्रश्नोत्तरातला संवाद आहे. आणि या सगळ्या गोष्टी आपण आपल्या स्तरावर किती चांगल्या पद्धतीने टॅकल करू शकतो, किती चांगल्या संवादी वृत्तीनं आपण त्या सगळ्याकडे पाहू शकतो, ही गोष्ट खूप महत्वाची आहे. कारण हे नातंच इतकं पवित्र आहे, हे नातं इतकं अफाट असतं की आई आणि वडील याच्यानंतर, आई आणि मुलगा यांच्यानंतर जर सर्वाधिक जास्ती काळ सोबत असणारं नातं कुठलं असेल तर ते पती आणि पत्नीचं असतं. त्यामुळं एकामेकांना जपा, भूतकाळातल्या गोष्टी भूतकाळात गाडून टाका आणि आपल्या संवादी वृत्तीला विकसित करा आणि एकामेकांवर प्रचंड प्रेम करा. धन्यवाद.